काय पाठबोकड आहे का मित्रांनो? बघा ही जनली आता.
पा खाली साईड टेका पा वस्तू.
हे बघा, आता काय विषय नाही तुम्हाला चालू आता शिका अर्ज. अजून एक दार बी फोडले त्याच्यावाली.
हा.
बघा तुम्ही, बघा कसा ठेका लागलाय. एक नंबर वस्तू.
भाऊ हे बघा पुढं मोटर मोटर
हो, हे बघा मित्रांनो, पावर एक नंबर.
हे बघा.
ही पण बघा इकडं, क्या बात आहे, एक नंबर वस्तू, एकदम नरम. हा. ही पण बघा मित्रांनो, इकडे बघा अजून, क्या बात आहे. ही बघा, बघा मित्रांनो वस्तू,
उद्या बी चालू आहे ना? चालू असेल तर हे करून द्या करून टाकी भरून घ्या.
क्या बात. ही बघा. घेतल्या का बाबा?
हा, घेतलं.
कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बरं, किती घेतल्या?
पाच.
पाच. काय भावान घेतल्या?
घेतलं एकवीस.
एकवीस हजारने. क्या बात आहे मित्रांनो, एकवीस हजार प्रमाणे पाच घेतल्या बघा.
इकडे इकडे.
हा बरं, एकला दोन बच्चे आहे का?
एकला दोन बच्चे. हो, चार गाप.
बरोबर.
शेळ्या बी पाहून घ्या कशा दिल्या टॉप.
शेळ्या एक नंबर दिलाय, कारण की केव्हापासून पूर्ण चाळीस गाव फिरले ते, त्यांना शेळ्या पसंत आल्या नाही काही काय माहिती, पण दामला कमी लावत होते सकाळपासून. बरोबर लावला तुमच्याकडे दाम त्यांनी,
सकाळपासून फिरता येते, शेवट आपल्याकडे आले.
दाम नाही पसंत नाही आला आम्हाला.
हा, दुसरीकडे पसंत नाही आले.
पसंत नाही आल्या ना. हा, ते असा विषय होता का?
हा, सौदा केला बी नाही आम्ही त्यांच्यासोबत.
नाही का?
एका शब्दामध्ये शेळ्या दिल्या आपण त्यांना.
हा हा का?
हा, विचारून घ्या. बकऱ्या पसंत आल्या लगेच.
हा बरोबर.
कोण आकाश दादा आहे
हो,
आकाशात.
का? कॅमेरा फोटोग्राफर आहे तुम्ही.
हो,
खायला दे फक्त.
पोटभर खायला काही बी जास्त.
किती मिनिट आहे?
नऊ नऊ
नऊ. जनलेल्या किती याच्यात आता?
पाच हा चार गाभणी पाच जनलेल्या.
पाच जनलेल्या, चार गाभणी. दाखवा बरं जनलेल्या कुठे का?
ही गाभण, ही जवळ आलेली.
ही गाभण आहे का? बघू द्या.
छोट्या सडवाल्या.
छोट्या सडवाल्या. हे बघा मित्रांनो, कोकरू पेटीला असं छोटं सड एकदम. दाताला चार, दाताला चार. ते पण बघा, ते पण ती मधली एक जनलेली वाटते.
ही पण गाभण आहे, ही पण गाभण आहे, पाहून घ्या.
हा, ही जनलेली गाभण आहे का?
हा गाभण
ही का जनली?
काय जनलेल्या पण
जनलेल्या तिकडच्या तिघी बघा,
अच्छा ठीक आहे,
जनलेल्या.
बघून घ्या. काशी म्हशी बी फेली त्यांच्या पुढं.
फिरवा इकडं.
चला,
बघा मित्रांनो मेंढ्या बघा. बाकी मजीत का तिकडे?
दोन मध्ये.
ए ए, कान नका वडू. हा मागूनच काढायची ना.
हे हे
बघा मित्रांनो मेंढ्या बघा,
चा, चा.
एक आहे अजून.
गाभण आहे.
हे बघा गाभाने तोलावर आली बा.
कोण घे इकडून कास कास दादा आकाश भाऊ.
हे बघा मित्रांनो कास.
आली आली आली
बघा मित्रांनो
आली आली व्हिडिओ काढा तिकडे.
ही एक आली अजून बघा. ही जनली वाटतं का गाभाने? हे पण गाभाने काय जोरात आली ती,
नाही का पण
तिला ते दिसत नव्हतं म्हणून जोरात आली ती.
चार गाब ना पाच जण ते पिल्ल्या बाजूला गेला ना
पाच जनलेल्या.
घरी आहे त्यांचे पिल्ले.
पिल्ल्या घरी.
कोकरं बी मोठे.
तो एकच नंबर आहे हो त्यांचे.
सगळ्या गोष्टी, छोटी शेप, छोटे सड, चार दात ते.
चार दादा
दोन दात तर चार दात. कोण घ्या का?
तुझा दादा हा दुधात
खाली बाबा पण कसा इथं.
हा ना दुधात दादा
हा बाबा कसा आहे खाली ताण नाही आपल्या मेढींचा.
हा अवघड काम एकदम जबरदस्त मित्रांनो. दुधात दात होती सगळे दाती दुधाची होती.
आता बकरे बाहेर.
मित्रांनो मेंढी कोकर बघा केवढं भारी आहे. पाच मेंढ्या जनलेल्या आहेत, पाच कोकरं आहेत. आणि कोकरं बघा केवढं भारी कोकरू बघा, संपूर्ण कोकरू बघा. आता या किती दिवसात जनल्या मेंढ्या?
दादा या फक्त या दहा दिवसाच्या आत जनलेले कोकरे आहेत.
बरं, म्हणजे दहा दिवसाच्या आत ते बच्चे सगळे.
दहा दिवसाच्या आत.
हा वा वा, लय भारी कोकरं एक नंबर सगळे.
हो. आणि ते पाच जण ना तीनशे आहे बरं का.
हा ते पाच इंची. हा प्रत्येक एक एक कोकरू आहे ना?
हो पाच इंच कोकरे प्रत्येक एकीला आहे.
बरं, याच्यात नर माद्या कसं काय?
याच्यात जवळपास म्हणजे तीन चार तीन नर आहेत, दोन माद्या, तीन नर आणि दोन माद्या आहेत दादा.
तीन नर आणि दोन माद्या आहेत. बरं,
खूपसूरती बघा ना दादा.
एक नंबर.
पेडा है पेडा डायरेक्ट पेडा म्हणते उसको, केशरी पेडा.
हा केसरी पेढा,
नंदन काय
नंदन का नहीं वो गुजरात का पेड़ा है वो, गुजरात का.
गुजरात का पेढा आहे.
बच्चे लागले तर बच्चे बी.
हो बच्चे बी ना मित्रांनो, बच्चे पण आहेत बघा.
हे बघा मित्रांनो, असे बच्चे बच्चे कमीच का?
हो, बच्चे एवढे झाले ते.
गाभण नसतं आपल्याला.
हो, शेळ्या गाप ना आपण आणलेल्या आहेत जास्त. कोकरं बघा ना दादा, कोकरं कशी वाटतं मेंढीला?
हो का?
आपली मेंढीवर कशी चाल चालते.
एक नंबर तसेच. बरोबर मित्रांनो, एक नंबर कोकर आहेत. मेंढींसाठी प्रसिद्ध व्यापारी ते काठेवाडी मेंढी नेहमी आणत असतात. चालेल, जर कोणालाही काठेवाडी मेंढ्या लागत असतील तुम्ही तसं देखील यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
आपण मेंढीला दादा एक असली, एक राहिली तरी एक देऊ, दोन घ्यायचे राहिले दोन देऊ.
बरोबर
फक्त आपल्याला आपली किंमत आली तर देऊ आपण.
बरोबर.
असं नाही की नऊच घ्या, दहाच घ्या, आठच घ्या.
हां
तुम्ही एक घ्या, दोन घ्या तरी आपण द्यायला तयार आहे.
बरं
हा, फक्त आपल्याला किंमत पाहिजे फक्त तिची वस्तूची.
बरोबर.
क्वालिटी आपल्या जवळ आज तुम्ही समोरच बघताय.
हो ना हो ना.
कोकरं बघून तुम्हाला अंदाज लागला असेल आता.
नाही मग मित्रांनो, आता ही संपूर्ण पट्टी गाभण शेळीची बांधलेली आहे. आता तुम्ही शिंगडी वगैरे चेहरा पट्टी बघा तुम्ही, एकदम कवडी आणि बारीक शिंगडी आहे, तुम्ही बघू शकतात. जास्त निब्बर शिंगडी नाही आहे. ह्या दोनचा सोडल्या तर बाकी बघा एकदम कवडी शिंगडीची आहे.
बोटा एवढी शिंगडी फक्त, पोटात जंगल.
बोटा हां बोटा जंगल आणि बोटा एवढी शिंगडी. हे बघा चेहरा पट्टी,
क्वालिटी अशी क्वालिटी देणार नाही.
हे बघा चेहरा बघा मित्रांनो, एक नंबर देखना चेहरा. आणि हाईट पण बघा, बघा तुम्ही शेळींची हाईट वगैरे बघा.
ए शांत बोलायला
बघा आता मागून दाखवतो बघा, चमक बघा शेळीवरती, सगळ्या शेळीवरती चमक बघा. मित्रांनो काही शेळ्या आहेत थोड्या कच्च्या, पण मग काही तोलावरच्या आहेत. आता इथून सुरुवात करा, जरा काशी वगैरे दाखवा तुम्हाला.
इकडून या ना, या इकडून या.
इकडून येऊ का? चला बघा मित्रांनो, पट्टी बघा सरसकट एक नंबर पट्टी.
हे बघा, फक्त दुसऱ्या वेताची पाट आहे.
दुसऱ्या जाप्याची पात
हे बघा मित्रांनो, फक्त दुसऱ्या दाबाची पा एकदम नरम.
कशी आहे, एक नंबर.
क्वालिटी
हे बघून घ्या आकाश भाऊ, हे बघा पाटा येत नुसत्या पाटा.
हां हे बरोबर, महिन्याच्या वर गेलं. हां
हे बघा,
तोलावरचे आहे.
हे बघा,
हे बघा,
हे पण बघा,
हे बघा,
हो
इकडून जाणार.
हे बघा,
हे बघा, हे पण बघा मित्रांनो, हे बघा,
हे बघा, हे बघा,
हे बघा, क्या बात आहे, एकदम साफसुथऱ्या काशी मित्रांनो.
हे बघा,
काही आहेत अशाच थोड्याशा, पण मग बाकी जे आहे तुम्हाला संपूर्ण दाखवतोय.
हे बघा,
हो हे बघा, एक नंबर वस्तू. हे पण बघा, ही पण बघा, हम्म
बघा, सगळ्या तोली आहेत
वस्तू.
वस्तू एक नंबर बघा. हे बघा, हे पण बघा, या बाकी कच्च्या आहेत. हा
कच्च्यात. मग वस्तू काय ना आकाश भाऊ, हे बघ
हो ना हो ना, पण जे ते म्हणजे हां म्हणजे दिवस आहे त्यांना थोडा टाइम लागेल.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला कासेवर दाखवलं की शेळ्या संपूर्ण गाभणे असं.
क्वालिटी चमक दावा.
हं, आता चमक बघा शेळींची.
हा,
तुम्हाला आता संपूर्ण शेळी सोडून पण दाखवेल तसं मी. हे बघा पूर्ण दावण बघा कशी.
फ्रंटला बी यायला पाहिजे आमचा फोटो.
हं.
हा पुढे या थोडे.
हे बघा ते बच्चे बघा खाली बघा मित्रांनो, जोडा बघा, जोडा ते चमक एक नंबर वस्तू बघा.
पहा वस्तू.
दुसऱ्या दुसऱ्यामध्ये आकाश भाऊ, एक दुसऱ्यामध्ये
हो ना हो ना, हे बघा
दावा शिंगडे पकडे दावा त्यांना.
एक नंबर.
दुसऱ्यामध्ये पा शिंगे पा.
हो ना हो ना, बघा मित्रांनो चेहरा पट्टी बघा एकदम
हे बघा
का- काळी शार क्वालिटी आहे.
आणि शार्प क्वालिटी.
हा,
सात आठ वर्ष बघायचं कामच नाही. हे पण बघा,
त्या दोघी बहिणी
दोघं तोलली वरचे आहे.
गाडी किती वाजता आली आपली?
साडेपाच सकाळी आली साडेपाच वाजता.
किती साडेपाच वाजता का सकाळी?
काय साडेपाच
मित्रांनो अंधारामध्ये गाडी आली होती म्हणून आपलं मोटरसायकल यावं लागलं मला, गाडीसोबत काय आलो नव्हतो. हे बघा,
दादा
पाठी आहे ना दोघी, दोघी पाठी आहेत.
हो दोघी पाठी.
पाणी घेऊन जा, पाणी किती सांगितलंय ऐकू लागतं ना,
हे पण बघ,
मामीचा इशारा त्यांनाच माहिती.
बरं ऐकू आला.
हे बघ, हे बघा वस्तू
क्वालिटी आहे, वस्तू लेट आहे पण थेट आहे.
चमक
लेट आहे पण थेट आहे, एक नंबर.
हा,
कसे आहे
बरोबर एक नंबर वस्तू आहे चमक.
थोड्या लेट आहे पण थेट आहे.
हो ना हो ना हो ना.
चेहरा पट्टी पाहून घ्या आकाश भाऊ.
हे बघा माप जबरदस्त. हे पण बघा एक नंबर वस्तू मित्रांनो. हे पण
याला म्हणते बोटात जंगल.
ही वस्तू पा, ही वस्तू पा, वस्तू
हे वस्तू एक नंबर.
हा,
हा एक हे कुठं आलं हे वस्तू,
याला म्हणते वस्तू आहे. आता तुम्हाला वस्तू धावतो पा मी, ओरिजिनल वस्तू.
तोलावरची फटका देऊन द्या बरं.
हे बघा,
हे वस्तू क्या बात आहे. हे बघा मित्रांनो एक नंबर क्वालिटी बघा,
हे बघा
एक नंबर आहे. काच बघा मित्रांनो एकदम एक नंबर, छोट्या पारंब्या एकदम. मित्रांनो शेळी घेताना अशी शेळी घ्यायची जास्त करून छोट्या छोट्या पारंब्या आणि गड्डा एकदम मोठा चांगला चिपकलेला पूर्ण एक नंबर आहे.
पाच टाक. हे बघा आकाश भाऊ, लेट आहे थोडी,
हे पण बघा हे लेट आहे.
लेट आहे पण थेट आहे.
हो ना हो ना हो बरं,
दुसऱ्या जाप्याची पाठ आहे बघ, अजून महिना महिना घेतील.
कलर मध्ये ओंडी तोलावरची शेळी मापा
हे एक नंबर लांब माप आहे. केवढी लांबी बघा ना, उंच लांबी.
फोटो घेते
हा मग घेऊ ना फोटो, काय टेन्शन नाही.
घ्या मग तिचा मस्त.
मित्रांनो क्वालिटी
याला म्हणते बोटात जंगलच्या राण्या, वस्तून क्वालिटी चमक.
बरोबर एक नंबर. ही पण बघा मित्रांनो, ही पण वस्तू जी एक नंबर वंडी.
वंडी ती वंडी चमक पा. हो या दादा,
हा दादा,
हे बघा, हे बघा केवढी लांबी.
का पण या
हो ना, एक नंबर लांबापणा, शिंगडी एकदम नर- हे बघा कास पण
एकच नंबर नरम चटाक
वस्तू आहे मित्रांनो ही पण.
लेट आहे थोडी.
हो, गोळ्याचा बच्चा आहे डायरेक्ट.
कशी बघा.
हो हो
ए!
तसंच घोड्याचं बच्चा आहे ते. आकाश दादा पाहून घ्या वस्तू,
बघा आकाश भाऊ,
हे बघा मित्रांनो, ही पण तशीच आहे बघा. बघा वस्तू एक नंबर. माप बघा, हाईट कुठं चालली.
पाहून घ्या सोनू पाहुण्यांच्या कुठं जाते ती.
हा हे बघा.
हे बघा कलर मध्ये, प्युअर कलर मध्ये.
हम्म हो ना, लेट आहे.
लेट आहे, लेट आहे पण वस्तू एक नंबर डायरेक्ट आकाश भाऊ. हे बघा, हे
वीस बकरींमध्ये आकाश पाच बकऱ्या लेट आहे, पंधरा तोलली वरचे.
हा पंधरा तोलीवरच्या ना.
हा मोठा आहे, दोघी बहिणी
दोघं बहिणी बहिणी पाहून घ्या.
हा सेम डायरेक्ट. हा
सॅम.
हो
पुरे सोनी मोनी एक नंबर.
दोघं लेट आहे.
हा एक नंबर.
शिंगडी पाहून घ्या, दोघी सारख्या आहेत, दोघी सारख्या.
हो ना हो ना, सारखं आहे, काहीच विषय. सोडा.
सोडायला लागू
हे पण बघा, क्या बात आहे. वस्तू एक कलर चमक एकदम, म्हणजे तेल टाकलं नितरल तेल अशी.
हो
क्वालिटी. आकाश भाऊ हे बघा, पुढं मोटर मोटर.
हो हे बघा मित्रांनो, पावर एक नंबर.
हे बघा,
हे पण बघा इकडं, क्या बात आहे, एक नंबर वस्तू एकदम नरम. हा. हे पण बघा मित्रांनो, इकडे बघा अजून, क्या बात आहे. हे बघा, बघा मित्रांनो वस्तू,
इकडे बी चालू आहे ना, चालू असेल तर टाकी भरून घ्या.
क्या बात. ही बघा, ही पण बघा, ही पण बघा.
मोटर चालू आहे का?
सगळ्या दुधाच्या बांधल्या मित्रांनो, जनलेल्या शेळ्या, काही वल्ल्या जनल्या आहे. हे बघा, आता या केव्हा जनल्या सगळ्या?
पंधरा दिवसाच्या आत जाणले त्या शेळ्या फक्त बा ही एक रात्री जाणली आपल्यापाशी, तिकडची एक शेवटून ती आपल्यापाशी जणलेली.
सगळ्या पंधरा दिवसाच्या आत. हम्म हा आणि दाखवली नाही अजून ही, ही आता जनली, ही पण बघू द्या.
ही पाट आपल्याकडे. हा हे बघा, ही आता जणली, बघून घ्या ना. हे बघा
वस्तू पहा आका दादा खाली.
खाली बसा ना आकाश दादा,
हे बघा,
हा
कशी पाहिजे का? हे बा टणक टणक करती.
हे एकदम जबरदस्त पावर. त्याला माप वगैरे बघू द्या, सोडून दाखवा थोडस. बघा मित्रांनो,
एक दावा आणि त्या दोघं बहिणी दावा.
बघा मित्रांनो, एक नंबर दुधाच्या प्रत्येक शेळी मित्रांनो काठेवाडी अशी पॉवर करते. गाभण शेळी क्वालिटी बघून हे बघा जबरदस्त. हे बघा चालता येणार नाही तिला, जबरदस्त आहे. इकडं
तुझी बहिणी आकाश दादा.
सोळा दोघी बहिणी एक शिक्का या बिया.
बोल मेला. हा वारे पोक्यात. हा
बघा मित्रांनो, हे पण कलरमध्ये
हा
दाखवा आपण फटाफट.
हा कपास
हे बघा,
या जो कपास तो जो
हे पण बघा.
येलो कपास.
बघा मित्रांनो, सगळ्या दुधाच्या आहेत या. बाकी गाभणा बाकी दुधाच्या क्वालिटी सगळी एक नंबर आहे मित्रांनो. सगळी चमकवाली क्वालिटी आहे. समोर आल्यावर मित्रांनो माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसते, पण तुम्ही जेव्हा समोर येशाल तेव्हा तुम्हाला क्वालिटी समजेल. आता जनलेल्या शेळ्या आहेत, यांच्यामध्ये गाभणीमध्ये फरक असतो. जनलेली खाली पॉवर करते, गाभणीवरती पॉवर करते. हिचं माप बघा केवढं माप हिचं बघा, हाईट बघा हिचीवाली. भाऊ किती शेळ्या आहेत आपल्याकडे आज?
बरा शेळ्या आपल्या जवळ आता पंचेचाळीस शेळ्या.
पंचेचाळीस शेळ्या आहेत
हो, पंचेचाळीस शेळ्या आहेत आपल्याजवळ
टोटल.
टोटल. म्हणजे मग आपण मेंढ्या पंधरा आहेत आपल्याजवळ, आपल्या नऊ मेंढ्या आहेत.
नऊ मेंढ्या आहेत.
हा, पाच शेळ्या दिल्या
काही दिल्या शेळ्या? आज दिल्या त्या आपण दाखवलं त्या एकवीस प्रमाणे दिलं त्या.
तुम्ही दाखवल्या त्या पाच शेळ्या दिल्या. हो, एकवीस प्रमाणे दिल्या.
बरं, आणि आता मग म्हणजे किती पाय हां त्या पाठी दिल्या तुम्ही
आणि पाटी पण दिल्या बरं का आकाश भाऊ, पाटींचं
दाखवलं मी तेव्हा आलो तेव्हा पंचवीस पस्तीसपैकी पंचवीस दिल्या, दहा दुपाटी आहेत.
हा पंचवीस पाटी दिल्यात त्या. हा, दहा पाटी आहेत अजून. हो, त्यांच्या हातधरणीचे दिले आपण त्यांना.
ठीक आहे, कोणाला लागतील त्यांना ते आठ हजार दिला तुम्ही.
हो हो, त्या आठ हजारनी त्यांना त्यांच्या हातधरणी दिले.
बरं ठीक आहे. आता कसं काय असणार यांचं दाम वगैरे समोर आल्यावर?
समोर आले तर. हो, समोर आल्यावर फोन करा, कॉल करा, नंबर दिलेला असतो तुम्ही ब त्याच्यावर मग ते सांगून मजा नाही ना.
बरं ठीक आहे. हो हो बरं बरं चालेल. ठीक आहे मित्रांनो, दोन तीन दिवसामध्ये हा माल संपूर्ण विकला जाईल. त्या अगोदर लवकरात लवकर खरेदी करा. माल चांगला क्वालिटीचा आलेला आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश भाऊ बच्चे यांच्यावाला, नक्की कॉन्टॅक्ट करा.
पाच बकरा वेच आहे, पाचच मुहूर्त करा.